मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे की कांदा पिकामध्ये खताचा दुसरा डोस आपल्याला कोणता द्यायचा आहे, जेणेकरून जर कांदा पिकामध्ये खताचा दुसरा डोस अतिशय चांगला जर दिला तर कांदा पिकाचा पोसण्यासाठी म्हणजे कांदा पिकाचं वजन वाढवण्यासाठी, कांदा पिकाला चांगला आकार येण्यासाठी हे महत्त्वाचं ठरतो. त्याचबरोबर आपल्याला कांदा पिकाचं वाढ देखील होण्यासाठी हा दुसरा डोस अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो कधी घ्यायला पाहिजे, किती दिवसांनी घ्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर कांदा पिकाविषयी नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या Helping Farmer यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कांदा पिकाविषयी नवनवीन माहिती तुम्हाला वारंवार या व्हिडिओच्या माध्यमातून हा मिळतच जाईल. नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कांदा पिकामध्ये जो खताचा दुसरा डोस आहे तो साधारणतः कांदा पीक जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं झाल्यानंतर आपल्याला खताचा दुसरा डोस करून घेणे गरजेचे आहे. आपल्याला माहीतच आहे की आपण सुरुवातीचे जे काही पन्नास साठ दिवस असतात किंवा दोन महिने असतात त्यापर्यंत जर आपण खत नियोजन चांगलं केलं आणि कांदा पिकाची जेवढी पाहिजे तेवढी वाढ करू शकतो, कारण हे सुरुवातीची जे स्टेज आहे ते अतिशय महत्त्वाची असते कांदा पिकासाठी. म्हणून चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर आपल्याला खताचा दुसरा डोस देखील घेणे गरजेचे आहे. ज्यामध्ये तुम्ही कशाचा वापर करू शकता तर तुम्ही क्रॉपटेकचा वापर आपल्याला करायचा आहे, म्हणजे आठ एकवीस एकवीसचा एकरी एक बॅग आपल्याला वापरायची आहे आणि क्रॉपटेकमुळे आपल्याला कांदा पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा जो डोस आहे तो देखील होतो आणि सोबतच तुम्हाला रिझल्ट नक्की पाहायला मिळतील. शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट चांगलेच कांदा पिकामध्ये पाहायला मिळतील. यावर्षी तुम्ही जे काही पारंपरिक शेती करत आलेले आहे किंवा ढोबळमनाने कोणती खतं घेत आलेले आहे, यावर्षी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही खतं घेतली ही पाहू तर नक्कीच तुम्हाला कांदा पिकामध्ये उत्पादनात वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे शेतकरी बंधू मागच्या वर्षीपासून आपल्याला फॉलो करत आहे त्यांनी आपल्याला कमेंट करायची आहे की तुम्हाला मागच्या वर्षी देखील मी काही खताचं नियोजन सांगितलं होतं, त्याचं नियोजन कसं वाटलं आणि कांदा पिकामध्ये किती वाढ तुम्हाला पाहायला मिळाली. त्यानंतर दुसरी बॅग घ्यायची आहे दहा सव्वीस सव्वीसची, ते देखील एकरी एक बॅग घ्यायची आहे. दहा सव्वीस सव्वीसची बॅग घेऊन कांदा पिकामध्ये आपल्याला दुसरं खत नियोजन करायचं आहे. मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस झालं, क्रॉपटेक झाला. त्यानंतर तीन नंबरचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की कांद्याला लाल रंग आणण्यासाठी, कांदा पोसणीसाठी आपल्याला एम ओ पी घ्यायचा आहे. M O P muriate of potassium घ्यायचा आहे. दुसरं जे पी डी एम पोटॅश येतं त्याचा वापर करायचा नाही आहे, ते काही कामाचं नाही आहे. साडे चौदा टक्के पोटॅश आहे आणि एम ओ पीमध्ये तुम्हाला साठ टक्के पोटॅश मिळतं. चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे, चांगल्या कंपनीचं तुम्हाला एम ओ पी घ्यायचं आहे. एम ओ पी देखील एक बॅग एकरी घ्यायची आहे. त्यानंतर दहा किलो मायक्रोन्युट्रिएंटचा या ठिकाणी वापर करायचा आहे. कोणत्याही चांगल्या कंपनीचा मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता, जसं की तुम्ही आपल्याला वनिता ॲग्रो कंपनीचं एक न्यूट्रिकिट येते दहा किलोची, न्यूट्रिकिटचा जो वापर दहा किलो एकरी कांदा पिकाच्या दुसऱ्या डोसमध्ये आपण करू शकतो. त्यामध्ये सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट आहे, झिंक, बोरॉन, मॅग्नीज, फेरस सगळ्या मायक्रोन्युट्रिएंट यामध्ये आहे, तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर यामध्ये आणखी सल्फरचा वापर करायचा आहे. सल्फरचा वापर एकरी दहा किलो आपल्याला करायचा आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला कांदा पिकामध्ये हे जे खत व्यवस्थापन आहे दुसरं ते करून घ्यायचं आहे. आपण काय काय बघितलं तर आपल्याला क्रॉपटेकची एक बॅग आपण बघितली, ते घ्यायची आहे एकरी. त्यानंतर दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग घ्यायची आहे. तीन नंबर तुम्हाला म्युरेट ऑफ पोटॅशची एक बॅग घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं आहे न्यूट्रिकेट वनिता ॲग्रो कंपनीची. त्यानंतर सगळ्यात शेवटचं म्हणजे तुम्हाला सल्फर घ्यायचं आहे दहा किलो. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर कांदा पिकामध्ये दुसरं खत व्यवस्थापन केलं तर नंतर तुम्हाला कांदा पिकामध्ये चांगली वाढ झालेली पाहायला मिळेल. कांदा पिकाला जो काही वजन वाढवायचं काम आहे, लवकर फुगून आणण्याचं काम आहे, हे खतं करत असतात. त्यामुळे आपल्याला कांदा पिकामध्ये हा खताचा दुसरा डोस आपल्याला द्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं कांदा पिकाविषयी नवनवीन जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच Helping Farmer YouTube channel subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.